नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले सपाट. मग आपल्याला आज एक वाटीपासून अशी मस्त भन्नाट रेसिपी करायची. पहा, एक वाटी शेंगदा एक वाटी शेंगदाणे आणि मुठभर लसूण आणि इथं मुठभर कढीपत्ता अगदी भरपूर घेतलेला आहे. कोथिंबीरही घेतलेली आहे थोडीशी पहा. आणि इथं घेतल्यात हिरव्या मिरच्या. मग आपल्या याची आपल्याला ह्या साहित्यामुळं कोणती रेसिपी बनवायची मैत्रिणी नक्कीच पहा पुढे. ज्यावेळेस तुम्ही बघसाल संपूर्ण व्हिडिओ तेव्हाच तुम्हाला कळेल की आज काय बनणार आहे. आणि खरंच ही रेसिपी अशी आहे की खूपच खास आहे, अगदी महिनाभर टिकणारी आहे. चला मग गॅसवर कढई ठेवली आपण, गॅस तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या अंदाजेच टाका. मी आत्ता थोडंच टाकलं एक पळी, कारण की आपल्याला ह्या प्रत्येक वस्तू हे करून घ्यायच्यात बघा, परतून घ्यायच्यात बरं का. मी जेवढ्या दाखवल्यात तेवढ्या, आणि जास्त बी नाही परतायच्यात, अगदीच थोड्याशा गवळ गवळ परतायच्यात. मग चला आता मस्त शेंगदाणे असे खरपूस भाजून घेऊया. त्याच्यात मी कढीपत्ता बी टाकून दिला आणि कढीपत्ता हा खूप पौष्टिक आहे आणि बरेच म्हणतात ना रोगप्रतिकार म्हणतात ना बऱ्याच रोगांवर हा कढीपत्ता चालतो बरं का. म्हणजे ह्या कढीपत्त्यापासून खूप फायदे आहेत. पहा बरं, तो सुद्धा मी टाकून दिला आहे. अगदी तेलात मस्त परतून घ्यायचा की हा कढीपत्ता संपूर्ण आपल्या पोटातच गेला पाहिजे. चला आता हे मस्त परतलं आहे, आपण आता काढून दाखवते तुम्हाला. पूर्ण आपण ते काढून घेऊया आणि जे आपलं राहिलं ना जेवढं तळायचं ते पुन्हा परतून घेऊया. बघा असं थोडं थोडं करून मी हे सगळं परतून घेणार आहे. आता खोबरं टाकलेलं आहे, खोबरं बी वल्लं आहे बरं का. आणि याच्यानंतर मिरच्या, लसूण हे सगळं टाकून दिले. चला आता मस्तपैकी हे सुद्धा आपण परतून घेऊया. बघा मैत्रिणींनो मैत्रिणींनो इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही कुठून बोलताय हे सुद्धा मला सांगा. चला खोबरं ते सुद्धा आपलं अगदी गवळ गवळ भाजून झालं आहे. मी काही जास्त भाजलेलं नाही आहे बरं का. आता हे पूर्ण मी काढून घेते आणि गॅस आपण बंद करूया. चला मग पुढची प्रोसेस काय आहे, आता हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचे बरं का. संपूर्ण हे वाटून घ्यायचे. हे बघा आता मी मिक्सरच्या बाउलमध्ये हे वाटण काढ, पण आपलं एका याच्यात काय वाटून होणार नाही, दोन भांडी मला करायला लागणार आहे. पाहू शकता तुम्ही, दोन भांडी जर वाटली ना आपलं वाटण अगदी व्यवस्थित वाटून निघणार आहे बरं का हे. आणि तुम्ही अशी रेसिपी कधी केली का नाही नाही मला सांगता येत, आणि केली असली तर नक्कीच मला सांगा. पण रेसिपी काय करायची आहे अजून मी काय तुम्हाला नाव नाही सांगितलं, आपल्याला काय नक्की करायचं आहे. बघा हे एक भांडं तर वाटून झालं आहे माझं.
तर पूर्ण, कारण की मी काही सगळं एवढं पुसून काढलं नाही, कारण की आपल्याला दुसरंही भांडं वाटायचं आहे. मग दुसऱ्या वेळेस आपण संपूर्ण हे पुसून घेऊया भांडं. आता मी हे पुन्हा एवढं वाटून घेते बरं का. आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं, लय बारीकही करायचं नाही. आणि तुम्हाला जर वाटलं ना बारीक तर तुम्ही करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. चला आता इथे कढई गॅसवर ठेवली आहे, तेलही टाकले. तेल तुमच्या आवडीने टाका, कारण की ह्या गोष्टीला खूपच तेल लागतं, थोडं जास्तच लागतं. जिरी मोहरीची मस्त अशी फोडणी बसलेली आहे पहा. आता मी त्याच्यात अगदी दोन चमच्याचं माप सफेद तीळ टाकणार आहे बरं का. तिळे अगदी छान तडतडायला लागलेत बघा, मस्त तडतडायला लागले की ते साईडला जातात. आपण याची मस्त अशी चटणी बनवणार आहे बघा, अगदी महिनाभर टिकेन अशी चटणी बनवायची आपल्याला. चला आता हे संपूर्ण आपण जे वाटून घेतले ते या कढईत टाकून घेऊया, कारण की आपण आधीच परतलेलं होतं, त्याच्यामुळं आपल्याला हे आत्ता परत थोडं थोडं परतायचं आहे, जास्त काय परतायचं नाही आहे. हे बघा आता इथं चवीपुरतं मी मीठ टाकते. मीठही आपल्या बेताने जरा टाका, कारण की खारट वगैरे नको व्हायला. आळणी झालं तर मीठ काढ टाकता येतं, पण खारट झाल्यावर मीठ नाही काढता येत. चला इथे पूर्ण आता ही आपण हलवून घेऊया बघा. इथं थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मस्तपैकी ही चटणी आपली खालवर करूया बरं का. अगदी छान अप्रतिम अशी या चटणीला चव लागते बघा मैत्रिणींनो, खूप छान होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही चटणी करून पहा आणि अगदीच महिनाभर टिकेन. कुठं तुम्ही प्रवासालासुद्धा घेऊन गेले तरी तिथंसुद्धा टिकणार, खराब अजिबात होणार नाही, एवढी छान ही चटणी होती. हे बघा मी अशी पूर्ण अशी खालवर मस्त अशी ही चटणी केलेली, अगदी खुर म्हणतात ना चौखून खरपूस अशी भाजून निघालेली आहे चटणी. आणि तुम्हाला जर अशी कडकच करायची असेल तर तुम्ही अजूनही ती चटणीला भाजू शकता, काय प्रॉब्लेम नाही. पण मी काय मला कडक नाही करायची, अगदी मऊसूतच ठेवायची, त्याच्यामुळं मी तिला जरा कमीच भाजणार आहे पहा. खूप अप्रतिम अशी ही चटणी होती आणि त्याच्यात ते हावरे तीळ आहे ना, त्यांनीसुद्धा अगदी अप्रतिम अशी चव लागते. मग मैत्रिणींनो अशा पद्धतीने चटणी करून पहा एकदा तुम्ही. चला आता मी तुम्हाला काढून दाखवते हो का, या प्लेटमध्ये अगदी संपूर्ण चटणी काढून दाखवणार आहे बरं का.
हे पहा, अशा पद्धतीने मी संपूर्ण त्याच्यात चटणी. आता ही चटणी प्लेटमध्ये मोठ्या का काढली, कारण की थंड झाली की आपल्याला ती एका डब्यामध्ये ठेवून द्यायची, त्याच्यामुळं मी मोठ्या प्लेटमध्ये काढली. मग सांगा बरं आजचा चटणीचा व्हिडिओ मैत्रिणींनो कसा वाटला. आणि खूपच मोकळी भरभरीत अशी ही चटणी खूपच छान अप्रतिम पाहू शकता तुम्ही, खूप छान अशी चटणी पहा आणि खायला बी उच रुचकर म्हणतात ना अशी चटणी, पौष्टिक वाटती ना छान. चला मग उद्या भेटूया आपण असा छानसा व्हिडिओ घेऊन. बाय.